जगातील सर्वात मोठ्या जंगलांपैकी एक जंगल म्हणजेच दक्षिण अमेरिकेमधील ॲमेझॉनचं जंगल. हे जंगल प्रचंड मोठ्या भूभागावर पसरलेलं आहे. येथे प्राणी, पक्षी, झाडे झुडपे, सरपटणारे प्राणी, उभयचर प्राणी यांच्या असंख्य प्रजाती आढळतात. ॲमेझॉनचं हे जंगल म्हणजे गुपितांचा जणू खजिनाच आहे. तर याच जंगलाबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. क्रमांक 1, ॲमेझॉनचं जंगल सर्वात मोठे उष्णकटिबंधीय जंगल आहे, जे 55 लाख चौरस किलोमीटरपेक्षाही जास्त भागात पसरलेलं आहे. या जंगलाचा आकार ब्रिटन आणि आयर्लंडसारख्या देशांच्या 17 पट जास्ती आहे. क्रमांक 2, इतका विशाल आकार असल्यामुळे हे जंगल संपूर्ण जगाला 20% ऑक्सिजनचा पुरवठा करतं. म्हणजेच आपण सर्वजण जो काही ऑक्सिजन घेतो त्यातील सरासरी 28% भाग हा ॲमेझॉनच्या जंगलातून निर्माण होतो. क्रमांक 3, हे जंगल इतकं मोठं आहे की याच्या सीमा तब्बल 9 देशांना लागून आहे. या जंगलाचा तब्बल 60% भाग एकट्या ब्राझीलमध्ये आहे. पेरू देशामध्ये 13%, कोलंबियामध्ये 10% व अगदी थोडा भाग Venezuela, Ecuador, Bolivia, Guyana, Suriname आणि फ्रेंच गुयाना या देशांमध्ये आहे. क्रमांक 4, जगातील सर्वात विशाल व महाकाय नदी म्हणजेच ॲमेझॉन नदी ही या जंगलाच्या उत्तरेला वाहते, जिची लांबी 6800 किलोमीटर इतकी आहे. क्रमांक 5, ॲमेझॉन जंगलची स्वतःची अशी एक विशाल व समृद्ध इकोसिस्टम आहे, जिथे जवळपास 40,000 वनस्पतींच्या प्रजाती, 1300 पक्ष्यांच्या प्रजाती, 3000 प्रकारचे मासे, 428 प्रकारचे उभयचर प्राणी, 430 प्रकारचे स्तनधारी प्राणी आणि 25 लाख प्रकारचे कीटक आढळतात. क्रमांक 6, या जंगलामध्ये जगातील सर्वात धोकादायक प्राणी देखील राहतात. यामध्ये ॲमेझॉन नदीमध्ये आढळणारा इलेक्ट्रिक ईल मासा, मांस खाणारा पिरान्हा मासा, विषारी बेडूक, महाकाय असा अॅनाकोंडा साप, त्याचप्रमाणे मकाऊ पक्षी, स्लॉथ प्राणी, पानमांजर, तापीर प्राणी आणि हार्पी ईगल यांचा देखील समावेश होतो. क्रमांक 7, नैसर्गिक संतुलन ठेवण्यामध्ये या जंगलाचा मोठा वाटा आहे. येथे झाडांची प्रचंड दाटी आहे, त्यामुळे बऱ्याच भागांमध्ये सूर्यप्रकाश जमिनीवर पोहोचत नाही. क्रमांक 8, आतापर्यंत ॲमेझॉन जंगलमध्ये असंख्य वेळा आग लागली आहे. दरवर्षी या जंगलामध्ये आग लागत असते आणि अशा घटना वारंवार घडत असतात. यापैकीच एक म्हणजे 2019मध्ये लागलेली आग. जवळपास 3 आठवड्यांपेक्षाही जास्त काळ ॲमेझॉनचं जंगल या आगीमध्ये होरपळून निघत होतं. या आगीचे प्रमाण इतके मोठे होते की ब्राझीलच्या अनेक शहरांमध्ये अंधार पसरला होता. या आगीचे लोळ इतके मोठे होते की अंतराळामधूनही याचा धूर दिसत होता. यामध्ये हजारो प्राणी, पक्षी व दुर्मिळ वनस्पती जळून खाक झाल्या होत्या. तर मित्रांनो, ही होती ॲमेझॉन जंगलबद्दलची माहिती. ही माहिती जर आपल्याला उपयुक्त वाटली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.